जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहर तालुक्याच्या हद्दीत भीमा नदीतून होणारा अवैध वाळू उपसा रोखण्यासाठी महसूल आणि पोलीस प्रशासनाकडून वारंवार कारवाया केल्या जात असताना अधूनमधून वाळू उपसा सुरूच असल्याचं चित्र मागील काही दिवसांपासून पाहावयास मिळत आलंय. नुकतंच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे हे चंद्रभागा वाळवंट परिसर पासष्ट एकर परिसरात पाहणीसाठी गेलेले असतानाच अहिल्या पुलाच्या परिसरात भीमा नदीतून होड्याच्या माध्यमातून अवैध वाळू उपसा सुरू असल्याची चर्चा होताना दिसून आली. त्यामुळे महसूल आणि पोलीस प्रशासनानं पुन्हा कारवाया करण्यास सुरुवात केली असून नुकतंच गोपाळपूर येथे अवैध वाळू उपशावर कारवाई करण्यात आली होती. तर मंगळवार दिनांक दहा जून रोजी महसूल व पोलीस प्रशासनाकडून चिंचोली भोसे लगतच्या भीमा नदीच्या पात्रातून तराफे आणि लाकडी होड्याच्या माध्यमातून अवैध वाळू उपसा सुरू असल्याची माहिती मिळताच प्रांताधिकारी सचिन इतापे, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, तहसीलदार सचिन लंगुटे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस ठाणे व महसूलच्या पथकानं गुरुवारी कारवाई करीत जेसीबी व कटरच्या साहाय्यानं अवैध वाळू उपसा करण्यासाठी उपयोगात आणले जाणाऱ्या होड्या व तराफे तोडून नष्ट करण्यात आल्याची माहिती पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक तय्यब मुजावर यांच्याकडून देण्यात आली आहे.